कधी कोणासोबत कोण धोका करेल हे आजच्या धकाधकीच्या जीवनात कोणीच सांगू शकत नाहीये. अनेकदा आपल्याच वडिलांकडून पैसे काढण्यासाठी स्वतःला किडनॅप करून घेतल्याचे वृत्त येत असते. आधीच फसवाफसवी करून लग्न केलेल्या एका महिलेने आपल्याच पतीकडून दहा लाख उखळल्याचा प्रकार उत्तर प्रदेशमध्ये घडला आहे. एका तरुणीने इन्स्टावर आनंद नावाच्या तरुणाला प्रेमाच्या जाळ्यात अडकविले. तिने त्याच्यावर दबाव टाकून मंदिरात नेत लग्न केले. इथवर सगळे ठीक होते, परंतु ही जबरदस्तीने बनलेली पत्नी पुढची निघाली. तिने आनंदच्या नावे फेसबुकवर खोटा I D बनवला. त्यांच्यावर दबाव टाकण्यासाठी तिने काही खाजगी फोटो देखील त्यावर पोस्ट केले. त्याद्वारे ती आनंदकडून तीन वर्ष पैसे उकळत होती. हा आनंदचा फेक I D कोणी तयार केला हे काही केल्या समजत नव्हते. त्या आयडीवर तिचे नको नको ते फोटो पोस्ट केले जात होते. आनंद ते हटविण्यासाठी पैसे देत होता. ज्या व्यक्तीला देत होता तो कोण हे काही आनंदला कळत नव्हते. अशा प्रकारे आनंद दहा लाखांना लुबाडला गेला होता. अखेर आनंदने ही गोष्ट आपल्या मामे भावाला सांगितली. त्याने फिरोजाबादच्या फरिहा पोलीस ठाण्यात सप्टेंबर दोन हजार एकवीस मध्ये तक्रार दिली. आनंद आणि श्वेता चौधरी यांची इन्स्टावर ओळख झाली होती. पुढे तिने त्याच्यावर दबाव टाकून लग्न केले होते. या फसवणुकीचा अनुभव असल्याने आनंदची पत्नी असलेली श्वेता हिच्यावरच संशय येत होता. हे प्रकरण दोन हजार तेवीस मध्ये सीआयडी कडे आले. त्यांनी फेसबुकच्या अमेरिकेतील मुख्यालयातून फेसबुक आयडीचा I P address मागवला होता. तो आता आला आहे. हा आयडी श्वेताच्याच नावाने रजिस्टर असलेल्या मोबाईल नंबरवरून तयार करण्यात आल्याचे फेसबुकने पोलिसांना स्पष्ट केले.